भावांनो, 1960 1970चं दशक तुम्ही आठवा. ज्यांचा जन्म त्याच्यानंतरचा फार उशिराचा असेल त्यांनी त्यांच्या वडिलांना विचारावं, आजोबाला विचारावं, आजीला विचारावं, शेजाऱ्याला विचारावं, कुणालाही विचारावं. 1960 ते 70च्या दशकामध्ये निसर्ग शेतीच व्हायची बरं का, सेंद्रिय शेतीच व्हायची, जैविक शेतीच व्हायची. तेव्हा कुठलंही तंत्रज्ञान नव्हतं, ना कीटकनाशक होतं ना रासायनिक खते होते. तेव्हा अशीच शेती व्हायची. आणि काय व्हायचं, लोकांना दोन वेळ खायला अन्न मिळत नव्हतं, लोक उपासमारीनं मेले. आणि मग सरकार भानावर आलं आणि त्यांनी हरित क्रांती म्हणून योजना आणली. आणि हरित क्रांती आली, रासायनिक खतं आली, सोबतीला कीटकनाशके आलं आणि यांनी या देशातलं चित्र बदललं. छटाकभर लोकसंख्या असताना जेव्हा पोटभर खायला मिळत नव्हतं, उपाशी लोक मरत होती. आणि आज प्रचंड लोकसंख्या वाढलेली असताना कितीही खाल्लं तरी सरत नाही एवढं अन्नधान्य शेतमाल जर तयार झाला असेल तर तो रासायनिक खते आणि कीटकनाशके यांनी मानव जातीवर केलेला उपकार आहे, तुमच्यावर केलेला उपकार आहे, हे लक्षात घ्या. जर रासायनिक खते आणि कीटकनाशके आली नसती ना, तर आता तुम्ही हा जो व्हिडिओ बघतात त्यांना मी सांगतो, कदाचित तुम्ही आज जिवंतच नसते. लहानपणी जन्मल्याबरोबर कदाचित तुमची बाई उपासमारीने मेली असते, तुझा बापही उपासमारीने मेला असता आणि तुम्हीही मेले असते. हे तुम्ही जिवंत आहात, हे रासायनिक खताचे आणि कीटकनाशकाचे उपकार आहे तुमच्यावर. आणि तरीही तुम्ही त्याला बेईमान होणार असाल तर तुमच्यासारखा कृतज्ञ कोणीही नाही. आज सहज अन्न मिळतंय, स्वस्तात अन्न मिळतंय म्हणून तुम्हाला उतमाज आला असेल तर निसर्ग असा उतमाज कधीही मान्य करत नाही आणि खपवून घेत नाही. मी एवढं सांगितलं, पण मी असं नाही म्हणत आहे की तुम्ही रासायनिक शेतीच करा, तुम्ही कीटकनाशकच वापरा असं मला म्हणायचं नाही. मला इतकंच म्हणायचं आहे की भानावर या आणि शेतीच्या एकंदरीतच शास्त्राचं काय रहस्य आहे हे शोधून घ्या. कुणीतरी काहीतरी बोलतं म्हणून तुम्ही नका बोलू, शास्त्रशुद्ध बोला, विचारांनी बोला. शेतकऱ्याला काय पाहिजे काय नाही पाहिजे याचा नेमका विचार करा आणि नंतरच बोला.